नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोह्याचा कुरकुरीत असा नाश्ता पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपण रेग्युलर जे कांदे पोहे बनवतो ते पोहे आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पोहे धुवून त्यातील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 चमचे पाणी पुन्हा घालायचं आहे आणि हे पोहे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. पोहे आपले छान भिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 3 लाल मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे आणि याची छान अशी पेस्ट करायची आहे. पेस्ट आपली तयार झालेली आहे. पोहे आता आपले छान असे भिजले गेलेले आहेत. हे पोहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे बारीक केल्याने एकसारखे बारीक होतात आणि ते लवकरही बारीक होतात. अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घालून बारीक करून घेतलेले आहेत. मिक्सरमधून फिरवल्यानंतर पोहे छान असे बारीक झालेले आहेत. अगदीच बारीक नाही पण जाडसर बारीक झालेले आहेत. आपल्याला असंच पाहिजे आहे. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे मी पोह्याचं बॅटर काढून घेतलेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला शिजलेला बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. इथे मी 4 ते 5 बटाटे या पोह्याच्या बॅटरमध्ये खिसणीच्या साहाय्याने खिसून घालून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता आपण हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण छान असं मिक्स झालं की आता आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. बटाटा घातल्यामुळे हे पोह्याचे कटलेट खूपच छान लागतात. आता यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे, 1 वाटी टोमॅटो आणि कढीपत्त्याची पाने हाताने तोडून यामध्ये घालून घेतलेली आहेत. कढीपत्ता असा तोडून घातला तर तो खाताना खूपच छान लागतो. आता यामध्ये आपल्याला मगाशी जो आपण लसूण, मिरची, जिरे, मीठ घालून जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट आपल्याला या मसाल्यांमध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व मसाले यामध्ये काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत. मगाशी आपण मीठ मसाल्यांमध्ये भरपूर घातलं होतं, आता घालण्याची आवश्यकता नव्हती तरीही मी थोडं घातलेलं आहे. आता 1 चमचे ब्राऊन कलरचे तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण छान असं आपल्याला हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. छान असा त्याचा गोळा बनवायचा आहे. अशा पद्धतीने मी छान असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण हे तयार झालेलं मिश्रण थोडा वेळ असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता एक प्लेट घेऊयात. या प्लेटीमध्ये या पोह्याचे आपण अशा पद्धतीने हातावरती गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही बनवले तर चालेल. मी उभ्या आकारामध्ये बनवलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी बनवून घेणार आहे.
तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवून देऊयात. तेल आपलं छान असं गरम होत आहे. तेल आपल्याला कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला कोटिंग कसं करायचं ते दाखवते. हे पोह्याचे कटलेट आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आहेत. सर्व कटलेट आपल्याला तांदळामध्ये अशा पद्धतीने घोळून गरम तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरला तरी चालेल. हे कटलेट आपण दोन्ही बाजूने छान असे भाजून घेऊयात. अगदीच खरपूस होईल इथपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, याचा छान असा रंग बदललेला आहे. अगदी थोड्या वेळातच हे पोह्याचे कटलेट छान असे कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेले आहेत. आता आपण हे तयार झालेले कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. दिसताना तर खूपच छान दिसत आहेत, खाताना तर खूपच छान लागतात. अशा पद्धतीने मी सर्व कटलेट प्लेटीमध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. राहिलेल्या पिठाचेही आपल्याला अशाच पद्धतीने कटलेट तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता हे तयार झालेले कटलेट तुम्ही पाहू शकता, एका आकाराचे आणि एका रंगाचे तयार झालेले आहेत. हे कटलेट आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि टोमॅटोच्या केचपसोबत खाण्यासाठी घेऊ शकता. तुम्ही बघा, आत वरून एवढे क्रिस्पी दिसत आहेत आणि आतून तेवढेच मऊ आणि लुसलुशीत असे हे कटलेट तयार झालेले आहेत. चवीला खूपच भन्नाट लागणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.